दत्तात्रय देशमुख, दत्ताजी देशमुख. यानंतर उपाध्यक्षपदी किशोर कृष्णा शिंदे रोहिदास यांची उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर प्रभाकर शांताराम भोईर यांची देखील या त्यानंतर पदी नियुक्ती करण्यात आली आहे. संदीपजी विषय यांची देखील चिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यानंतर आपल्या ज्या आघाड्या आणि श्री दीपकजी रघुनाथ कोटे व्यासपीठावर यायचे आहे, त्यांची सरचिटणीसपदी नियुक्ती यांनी पुढे यायचे, त्यांची उपाध्यक्ष कामगार आघाडी संयोजकपदी नियुक्ती झालेली आहे श्री बापूसाहेब शिंदे, श्री समीरजी सुनीताताई लाड की आपण घेऊन. यानंतर विजयदादा खरे यांची ज्येष्ठ कार्यकर्ता सेल संयोजकपदी संयोजकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. गंगाराम अजवानी, सुनील गंगाराम अजवानी, जरा टाळ्या जोरात झाल्या पाहिजेत. ईश्वरजी गुंजाळ, कुलकर्णी यांची कार्यालय प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मोहन अध्यक्षपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महेश पंढरीनाथ पश्चिम मंडल. त्यानंतर विदुला शेट्टीगार कुलकर्णी यांची चिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली. यानंतर राणीताई चव्हाण कार्यालय प्रमुखपदी. त्यानंतर अध्यक्षपदी आणि झोपडपट्टी सेल अध्यक्षपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर अंबरनाथ पश्चिम मंडल श्री साईनाथ गुंजाळ. त्यानंतर यानंतर सौ पूनमताई जाधव अंबरनाथ पश्चिम अरबाज खान मोर्चा अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात येत आहे.
जरी खडसे साहेब पूर्व मंडळच्या सरचिटणीस या पदावर त्या ठिकाणी विराजमान झाले, परंतु संपूर्ण अंबरनाथचा एक खूप चांगला अभ्यास या व्यक्तीला आहे आणि या अंबरनाथ.